नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ताटावरचा रुमाल, म्हणजे वटपोर्णिमेसाठी, संक्रांतीसाठी तुम्हाला याचा उपयोग होईल. तर मी हे जे ताट आहे ना, हेच घेतलेलं आहे, जे आपण सर्वांकडेच अवेलेबल असतं तेच ताट घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकता, त्याचबरोबर अस्तरसाठी कॉटनचं फॅब्रिक घेऊ शकता आणि मेन फॅब्रिक म्हणून तुम्ही पैठणीची साडी वगैरे किंवा शिलाईतून उरलेलं ब्लाऊज पीसचा पण वापर इथे करू शकता किंवा मग विकत पण ब्लाऊज पीस आणून पण बनवू शकता, जर तुम्हाला ऑर्डरसाठी बनवायचं असेल तर. आता मी हे तुम्हाला आयडिया दाखवत आहे, विक्रीसाठी बनवायचं असेल तर आपण निश्चितच नवीन कपडा विकत आणूनच बनवणार असतो. तर बघा, हे जे ताट आहे ना, हे आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि मार्किंग करून घ्यायची. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
तर तुम्ही पूजेसाठी जे ताट वापरत असाल ना, त्या ताटाची इथे मार्किंग करून घ्यायची आणि त्या मार्किंगपासून साधारणतः अर्धा इंच वाढवच मी हा कपडा कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे रेडीमेड जे पूजेचं ताट असतं ना, त्याला साईडला घुंगरं वगैरे असतात, तसं पण ताट घेतलं तरी सेम अशाच पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं. आता अस्तरसाठी पण मी इथे एक ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि तो पण बरोबर आपण ह्याच मापात कट करून घेऊया. तुम्ही कॉटनचं पण फॅब्रिक घेऊ शकता अस्तर म्हणून. आता त्यानंतर आपल्याला साईडला फ्रील अटॅच करून घ्यायची, तर त्यासाठी बघा मी इथे अशा पद्धतीचा कपडा घेतलेला आहे. अगोदर स्ट्रेट भाग आहे तो इकडनं कट करून घेऊ आणि त्यानंतर 5 इंच रुंदीच्या आपल्याला इथे ह्या ज्या स्ट्रीप आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत.
5 इंचावरती मार्क करून घेऊ.
बघा मी तुम्हाला एकदम जवळून पण दाखवते. ठीक आहे, जर तुमच्याकडे काठापदराची लेस वगैरे असेल किंवा एखाद्या साडीची 5 इंच रुंदीची लेस असेल तर तुम्ही तिचा पण वापर करू शकता. पण अशा पद्धतीने एखादा डिझायनर कपडा असेल कॉन्ट्रास्ट कलरमध्ये पण तुम्ही तो घेऊ शकता. आता बघा आपण या ज्या पट्ट्या कट केलेल्या आहेत 5 इंच रुंदीच्या, त्या आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत आणि याच्यावरती परत दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर याची लांबी किती आहे ते पण तुम्हाला मोजून दाखवते. आता डबल घडीमध्ये आहे, तर याची जी घडी
तर बघा म्हणजे 42.5 इंच आहे, तर 42 प्लस 42 करायचं आणि वरती 1 इंच,
म्हणजे 85 इंच लांबीची आपली ही स्ट्रीप आहे ती कट झालेली आहे. आता कमी पडली तर आपण परत तिला जोड देऊन घेऊ. आता मी जेवढी घेतलेली आहे तेवढी तुम्हाला दाखवली मेजरमेंट. आता कोणत्याही एका साईडने आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तुमच्याकडे जर पिकोची मशीन असेल तर तुम्ही पिको करून घेतला तरी पण चालेल, पण माझ्याकडे घरगुती साधी शिलाई मशीन आहे ही हाफ शटल आणि तिच्यावरतीच मी तुम्हाला ज्या काही डिझाईन असत्या किंवा बॅगीच्या म्हणा किंवा कोणत्याही इतर ह्याच मशीनवरती मी शिवत असते. तर लांबीनुसार आपण या पट्टीवरती एका साईडने पूर्ण इथून तिथून डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, आता त्यानंतर आपली ही जी पट्टी आहे तिची डबल फोल्ड करून झाल्याच्या नंतर जो मेन फॅब्रिक आहे ना त्याची बघा एका साईडने आपल्याला अगोदर रुंदीच्या साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आणि त्यानंतर जी राईट साईड आहे ना दोन्ही कापडाची, फ्रीलवाल्या कापडाची पण आणि हा जो सर्कल आहे त्याची समोरासमोर ठेवून घ्यायची आणि कडेकडेला आपल्याला अशा पद्धतीने चुन्या पाडायचे. जितक्या दाट चुन्या पाडतात तितकं छान दिसणार आहे आपलं हे cover. तर इथे बघा मी 85 इंच लांबीची स्ट्रीप घेतली होती ना आणि इतक्या दाट चुन्या दिलत्या तर मला ही कमी पडली होती, म्हणजे जवळजवळ आपल्याला 95 इंच लांबीची तरी पट्टी लागणार होती. तर माझी इथे बघा कडेला आल्याच्या नंतर तुम्हाला कळेल किती कमी पडली मला. तर आता मी इथे परत 5 इंच रुंदीची पट्टी आहे ती कट करून घेते त्याच कापडाची. तर लांबी काय याची मोजली नाही मी, अंदाजेच लांबी कट केली, फक्त रुंदी मोजून घेतली. एका साईडने परत डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलं. ठीक आहे, कमी पडली होती म्हणून. आणि त्यानंतर परत इकडनं अगोदर आपण ही रुंदीची साईड आहे ती जोडून घेऊ. ठीक आहे, म्हणजे साधारणतः तुम्ही इथे 95-96 इंच लांबीची पट्टी घेतली तर ती इनफ होईल. ठीक आहे, आणि राहिलेली जी पट्टी आहे ती म्हणजे फ्रील आहे ते आपण इथे स्टिच करून घेऊ. आता बघा हे वाढव कपडा झालेला आहे तो आपण एकावरती एक ठेवला आहे, तो मी परत डबल फोल्ड करून घेतला, जेवढा वाढव झाला तेवढा. आता जो डबल म्हणजे वाढव झालेली पट्टी होती ना ती अगोदर आपण स्टिच करून घेतली आणि त्यानंतर हा जो पार्ट आहे ना तो एकमेकांवरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. इतकं सिंपल आहे बघा. जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल किंवा तुम्हाला शिवायला जमत नसेल, म्हणजे वयस्कर महिलांसाठी सांगते मी, तर तुम्ही माझ्याकडूनही खरेदी करू शकता. मी इंस्टाग्रामवरच ऑर्डर घेत असते. माझी इंस्टाग्रामची ID आहे varsha fashion 2024, त्यावरती तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. आता इकडनं पण थोडासा पार्ट आहे ना तो ओपन दिसत होता, तो पण मी स्टिच करून घेतला. आता त्यानंतर आपण जशी फ्रिल पाडली होती ना तसेच म्हणजे स्टिच करताना आपल्याला हा पार्ट आहे तो तसंच परत फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला अस्तरचा जो पार्ट आहे ना तो ठेवून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. आणि कोणत्याही एका साईडने तुम्ही अशा पद्धतीने एवढं अंतर ओपन ठेवा आणि राहिलेल्या पूर्ण सर्कलवरती स्टिच करून घ्यायचं आहे. तर आपल्या varsha fashion YouTube चॅनलच्या बऱ्याचशा सबस्क्रायबर ताई आहेत ना त्या अशा पद्धतीने घरगुती प्रोडक्ट बनवून विकतात, पण त्यांना पण ऑर्डर भेटत आहे. तर तुम्हालाही तुमच्या कामासाठी भरभरून शुभेच्छा आणि तुम्हीही कामामध्ये व्यस्त राहा आणि मस्त राहा.
तर या पद्धतीने मैत्रिणींनो आपण पूर्ण बाजूने स्टिच केला आणि एवढा पार्ट ओपन ठेवला. तर जिथून आपण हा पार्ट ओपन ठेवला तिथून आपल्याला हा भाग पलटी मारून घ्यायचा आहे.
तर अगदी इझिली पलटलं जातं ते. तुम्ही ओपनिंगचा पार्ट मोठा ठेवला असेल तर काही अडचण येणार नाही. ठीक आहे, आता त्यानंतर जो ओपन पार्ट होता ना तो पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. अस्तरची बाजू आहे बघा ही, आणि इकडनं आपण हा स्टिच करून घेऊया. फक्त जेवढा ओपन पार्ट आहे ना तेवढाच आपण इकडनं स्टिच करून घेत आहोत.
कारण की वरतून तर आपल्याला लेस लावायचीच आहे, त्यामुळे परत दापटीप येणारच आहे. फक्त हा ओपन पार्ट मी स्टिच करून घेतला. आता त्यानंतर इथे आपल्याला बघा ही वरची साईड आहे, राईट साईड, तर हे तुम्ही नाही लेस लावली तरी पण बघा किती सुंदर दिसत आहे. पण मी तरी पण इथे गोल्डन कलरची लेस लावत आहे. तुम्ही अर्धा इंची, पाव इंची कोणतीही लेस लावू शकता. जे ब्लाऊजला आपण गळ्यांना लावतो ना डिझाईनसाठी, तर तीच लेस मी इथे घेतलेली आहे अर्धा इंचाची गोल्डन कलरची, आणि तीच आपण इथे पूर्ण सर्कलवरती लावून घेत आहोत. सुरुवातीला अर्धा इंच थोडीशी लेस मी फोल्ड करून घेतली आणि या पद्धतीने स्टिच करून घेऊया. आणि लेस लावल्यामुळे खूप छान असा लुक येतो आपल्या या ताटावरच्या रुमालाला. तर मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला माझ्या आयडिया आहेत त्या युजफुल असतील किंवा उपयोगी पडत असतील तर खरंच ते मला कमेंट करून सांगत चला. आणि तुमच्या कमेंट पण माझ्यासाठी खरंच खूप मोटिवेशन असतात, प्रेरणा असतात. आणि बऱ्याचशा ताई असं बोलतात की तुझा व्हिडिओ बघून मी बनवलं आणि मला पण ऑर्डर भेटले, तर मला पण खूप आनंद होतो आणि खूप भारी वाटतं खरं तर अशा कमेंट वाचून. तर अशा पद्धतीने लेस लावून झाल्याच्या नंतर आता मध्यभागी पण आपण इथे ना स्वस्तिकचं चिन्ह आहे ते काढून घेऊ. तर त्यासाठी बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचा हा कपडा आणि या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची, म्हणजे सेंटरलाच आलं पाहिजे ते त्यासाठी. आणि इथे आपल्याला आता स्वस्तिकची मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला यावरतीच लेस स्टिच करायला सोपं जाईल. तर मी इथे पाव इंची लेस घेतलेली आहे आता, म्हणजे जी बारीक असते ना रुंदीला ती घेतलेली आहे. तुम्ही अर्धा इंची रुंदीची लेस घेतली तरी चालेल, जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्ही इथे लावून घेऊ शकता. फक्त कॉर्नरला आहे ना थोडंसं स्टिच करायला अवघड जाऊ शकतं, मग जे तिथे तुम्ही ना व्यवस्थित काळजीपूर्वकच स्टिच करा. आणि एंडिंगला आल्याच्यानंतर परत ही लेस मी फोल्ड करून स्टिच करून घेतलं आणि यावरती परत डबल टिप देऊन घेतली. त्यानंतर इकडच्या साईडने पण आपल्याला ही जी लेस आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. फक्त कॉर्नरवरतीच थोडंसं अवघड वाटतं स्टिच करायला हे स्वस्तिकचं चिन्ह, बाकी काही अवघड वाटत नाही, पण थोडंसं सुरुवातीला तुम्हाला अवघड जाऊ शकतं. या पद्धतीने आपण हे जे स्वस्तिक आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे बघा, आणि याच्यामुळे लुक खूप छान आलेला आहे आपल्या रुमालाचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल ना तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा. तर फायनली अशा पद्धतीने आपला ताटावरचा रुमाल आहे तो बनवून तयार झालेला आहे. आणि बघा स्वस्तिकमुळे अजून छान असा लुक आलेला आहे. तर नक्कीच मैत्रिणींनो, तुम्हाला आपली आजची ही आयडिया आहे ती आवडली असेल. त्याचबरोबर मी तुम्हाला बघा ज्या ताटाच्या मापाचं बनवलं होतं त्या ताटावरती ठेवून पण दाखवते. बघा या पद्धतीने त्याचा फायनल लुक आलेला आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो ताटावरचा रुमाल, झाकण, कवर आपलं बनवून तयार झालं आहे. ती अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. तर नक्कीच मैत्रिणींनो, तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth.
जय जिजाऊ, जय शिवराय. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर हे माझ्याकडून बनवून घ्यायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करू शकता. माझी इंस्टाग्रामची ID आहे varsha fashion 2024. त्यावरती तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करू शकता की सांगायचं ताटावरचा रुमाल पाहिजे म्हणजे मी तुम्हाला त्यावरती रिप्लाय देईल. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.